असं म्हणतात. हा, आता आपण ह्याला अबॅकस म्हणूया आणि ह्या अबॅकसच्या साह्याने कशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करता येतात ते आपण पाहूया. अगोदर तुम्हाला याची थोडी बेसिक माहिती सांगतो. हे जे आहेत हे वरच्या साईडचे जे बीड्स आहेत, जे मनी आहेत, त्यांना अप्पर बीड्स म्हणतात. This is upper beads. वरच्या साईडला आहेत म्हणून ते अप्पर बीड्स. आणि हे जे खालच्या साईडचे जे बीड्स आहेत त्यांना लोअर बीड्स असे म्हणतात. अप्परच्या अपोजिट लोअर, ठीक आहे ना. मग यामध्ये ज्या वेळेस पहा, आणि त्यानंतर हे जे व्हाईट कलरचे जे उभे जे स्तंभ आहेत त्यांना रॉड असे म्हटले जातात, आर ओ डी रॉड्स. या रॉड्स वरती प्रत्येक रॉड वरती फाईव्ह फाईव्ह असे बीड्स आहेत. किती बीड्स आहेत? फाईव्ह. लक्ष द्या, एक दहा मिनिटं व्यवस्थितपणे लक्ष द्या, तुम्हाला त्याची माहिती थोडीफार होईल व्यवस्थितपणे. पहा, या प्रत्येक रॉड्स वरती फाईव्ह बीड्स हे दिलेले आहेत. त्यानंतर यामध्ये ही एक आडवी पट्टी आहे. या आडव्या पट्टीला डिवाइड बार किंवा हॉरिझॉन्टल बार असे म्हणतात. आपण त्याला डिवाइड बार असं म्हणूया. या डिवाइड बारमुळे अबॅकसचे दोन भागामध्ये डिवायडेशन झालेले आहेत, वरचे आणि खालच्या साईडचे. त्यानंतर यामध्ये वन टू थ्री फोर आणि फाईव्ह फाईव्ह असे ब्लॅक डॉट्स आहेत, त्यांना आपण तुमच्या भाषेत टिकली असं म्हणूया. ओके, आता हे जे मधोमधचा जो ब्लॅक डॉट्स जो आहे, या डॉटचा जो रॉड आहे त्या डॉटच्या रॉड्सला युनिट रॉड म्हणतात. काय म्हणतात? Unit rod. आता युनिट रॉड म्हणजे काय किंवा युनिट म्हणजे काय? एककाचं घर. त्यामध्ये शून्य ते नऊ असे टोटल दहा नंबर्स असतात. झिरो पण आपण त्यामध्ये काउंट करूया. One two three four five six seven eight आणि नाईन आणि लास्टचा आहे समजा झिरो असं समजूया. मग आता याच्यावरती किमती कशा सुरू होतात, काय होतात ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आता ज्यावेळेस हे बीड्स, हे जे मनी आहेत, हे असे ह्या डिवाइड बारला येऊन टच करतील त्यावेळेस त्यांच्या प्लेस व्हॅल्यू ह्या सुरू होतात. आताच मी तुम्हाला सांगितलं की कोटीपर्यंतचे एक्झाम्पल्स हे विद्यार्थी सहजपणे सोडवत असतात. मग यामध्ये कुठेही नंबर्स दिलेले नाहीयेत आणि आपल्याला आता नंबरची माहिती करून घ्यायची आणि त्या आधारे आपल्याला आता एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत. मग यामध्ये हा जो मिडलचा जो ब्लॅक डॉट्स आहे आणि त्या डॉटचा जो रॉड आहे त्याला युनिट रॉड म्हणतात. हा, तुम्ही आता एक्झाम्पल सांगायचे, आन्सर्स पण द्यायचे ना. पहा, लक्ष द्या सर्वांनी, पाठीमागची मुलं. हा पहा, वन. आता हा जो बीड्स आहे, मी ज्यावेळेस खालून वरच्या दिशेला घेईल त्यावेळेस त्यांच्या किमती प्लेस व्हॅल्यू या सुरू होत असतात. हा जो आहे हा वन झालेला आहे, वन. पहा, पुन्हा लक्ष द्या. हा one add two add three आणि हे ऍड फोर. किती झाले आतापर्यंत? चार झाले. किती झाले? चार, फोर झाले. चार नंतर पुढचा नंबर किती येतो? किती? पाच. या ठिकाणी हा जो ब्लॅक डॉटचा रॉड आहे त्याच्या वरच्याची व्हॅल्यू आहे फाईव्ह, हा पाच आहे. किती झाला? पाच. पुन्हा हा खालून वरच्या दिशेला घेतला म्हणजे हा किती होईल? सहा झाला. हा सहा, सात, आठ आणि हे झाले नऊ. पुन्हा सांगतो पहा, लक्ष द्या. वन, समजा मी वन घेतले, वन, त्यानंतर add three, one two three, one आणि थ्री आन्सर किती आलं? फोर, फोर आले. त्यानंतर समजा मी फाईव्ह घेतले, आता किती आन्सर येईल टोटल? हा पूर्णपणे रॉड पॅक झालेला आहे. Answer nine.
नऊ, nine.
Very good, answer is nine. पुन्हा minus five and minus three, answer one. एकमेकाचं ऐकून आन्सर द्यायचं नाही. जो बीड्स आपल्याला त्या ठिकाणी टच झालेला असेल त्याच तेवढीच फक्त त्याची प्लेस व्हॅल्यू असेल. हा, आन्सर किती आलेला आहे? One. Answer one. Next example घेऊया. समजा five add four, one two three four, answer nine. Very good, answer is nine. मला असं वाटलं की चला याच्यामध्ये ट्वेंटी ऍड करायचे, किती? ट्वेंटी, आन्सर ट्वेंटी नाईन. पुन्हा असं वाटलं की फिफ्टी ऍड करायचे, ह्या टेन्स रॉड आहेत, सेव्हन्टी नाईन. किती आन्सर आलं? Seventy nine. पण असे पण काही गणितामध्ये जादू असतात की त्या गणिताच्या जादूंमुळेच किंवा त्या सूत्रांमुळेच आपण थोडीशी आपल्या मनामध्ये ही भीती बसलेली असते. आता मला नाईन ऍड करायचं आहे. नाईन नाईन ऍड करण्यासाठी जागा आहे का? काय करावं लागेल रे नाईन ऍड करण्यासाठी? सांगा. मी दुकानदाराकडे घेऊन गेलोय, दिले का दहा रुपये? आणि किती कितीची वस्तू घेतली? नऊ रुपयाची. आणि मला माघारी किती घ्यायचे? एक रुपया. हे पहा, एक रुपया मी माघारी घेतला. उत्तर किती आलं सांगा? Eighty eight. Answer eighty eight. Fifty, sixty, seventy, eighty. आणि या इकडचे युनिट रॉडचे ऍड एट. चला याच्यामध्ये अजून मला वीस रुपये मिळवायचे. वीस ला जागा आहे का? वीस घेण्यासाठी जागा आहे का? चला शंभरची नोट घेऊन तुम्ही दुकानाकडे दुकानदाराकडे गेले, काय करावं लागेल रे? तो दुकानदार किती रुपये माघारी देईल तुम्हाला? ऐंशी रुपये देईल का नाही? मग याही ठिकाणी ट्वेंटीचा फॉर्म्युला असा तयार होतो की add hundred minus eighty, add hundred minus eighty, answer one zero eight. अशा पद्धतीने या अबॅकस वरती फार मोठ्या मोठ्या पद्धतीचे एक्झाम्पल्स हे आपल्याला सोडवता येतात. कोणता एक विद्यार्थी समोर येतोय? Two add five add two minus four add three minus five add five, answer आहे का? असं हातावर करायला किती वेळ लागला असता आपल्याला? छान, टाळ्या वाजवा त्या मुलासाठी.
Level झाली. Add one, add four, add two, बरोबर, two, add ten minus eight, minus eight, पुन्हा ऍड फोर, पुन्हा add three, add nine, nine. हा, answer
Twenty twenty seven.
correct answer, answer is twenty seven. पहा, अगदी तुम्ही जरी पेन पेन्सिलने जरी करून पाहिलं किंवा मनातल्या मनामध्ये जरी केलं तरी ह्या एक्झाम्पलचा आन्सर हे ट्वेंटी सेवन हे आलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अबॅकस समोर बघायचं, घाबरायचं. हा, या two add two add five minus nine nine. हा, थांबा. Two add two add five minus nine add eight add one less five minus five answer बरोबर आहे. सांग.
Zero.
Next one add three minus four add two add one add five answer correct answer.
Eight.
हे असं पण हे ज्या ओरली जे आहेत म्हणजे हातामध्ये अबॅकसची स्लेट न घेता तुम्हाला ती लहान अबॅकस दिलं. फॉर्म्युलेची घेऊ. टू हा हा add four add two add one answer नाही, बरोबर, correct.
Nine.
Next example twenty two हा add twenty add five answer
Twenty seven.
correct answer, very good. बघा किती मोठे मोठे एक्झाम्पल सॉल्व्ह करतोय. Next example three add one add five less nine correct. अजून मला पुढे विचारायचं, विचारण्या अगोदरच उत्तर देत आहेत मुलं. पहा घ्या. Next twenty add fifty add twenty minus fifty fifty answer बरोबर, करेक्ट. छान, टाळ्या वाजवा विद्यार्थ्यांना.